श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, या अगोदर तुम्हाला तुमच्याशी मी प्रकट दिनानिमित्त तुम्ही कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत याचे खूप सारे व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. अगदी एकवीस दिवसांची म्हणा, अकरा दिवसांची, सात दिवसांची, तीन दिवसांची, एक दिवसाची सेवा, त्याचबरोबर मोठ्यात मोठी आणि छोट्यात छोटी सेवा तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये होणारी सेवा स्वामी सेवा सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अशी सेवा तुमच्याशी शेअर करणार आहे जी की तुम्ही कुठलंही पारायण करायची तुम्हाला गरज नाही किंवा तुम्ही कुठलंही स्वामींसमोर बसून तुम्हाला तासन तास बसून पूजा करण्याची गरज नाही. अशी एक स्वामींना अत्यंत प्रिय असणारी सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला संपूर्ण पारायणाचं किंवा संपूर्ण नामस्मरणाचं फळ या सेवेमुळे मिळणार आहे. तर मंडळी, स्वामींना अत्यंत प्रिय असणारी ही सेवा तुम्हाला एक मानसिक समाधान, आत्मिक समाधान सुद्धा मिळवून देणार आहे. त्यामुळे कोणती आहे ही सेवा हे पाहण्यासाठी आपला जो आजचा व्हिडिओ आहे ना तो संपूर्ण स्किप न करता संपूर्ण पहा. आणि त्याचबरोबर आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी अजिबात कुठलीच सेवा करता येणार नाही तर हे एक पुण्याचं काम त्यांच्याकडे त्यांच्याकडून होईल आणि तीच खरी स्वामी सेवा आहे आणि इतकी प्रभावी सेवा ही आहे. तर याचा अनुभव तुम्हाला येईल आणि ही सेवा केल्यापासून तुमचे चांगले दिवस सुरू होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या पतीची प्रगती होईल, तुमच्या मुलांची सुद्धा प्रगती होईल. मग कुठली आहे ही सेवा, चला पाहूयात.
दहा एप्रिलला आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन.
तर मंडळी, बरेचसे आपले स्वामी सेवेकरी प्रकट दिनानिमित्त वेगवेगळ्या सेवा करत असतील. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी, दादा, ताई सगळे वेगवेगळ्या सेवांना लागलेले असतील. मग अगदी स्वामी समर्थांचं एकवीस दिवसांचं पारायण असेल, अकरा दिवसांचं असेल, सात दिवसांचं असेल, तीन दिवसांचं असेल, कोणी प्रकट दिनाच्या दिवशी छान सांगितल्याप्रमाणे सागर संगीत पारायण करणार असेल, कोण लिखित जप करणार असेल, कोण अखंड एकवीस दिवस जप करणार असेल. अखंड म्हणता येणार नाही पण कंटिन्यू जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही जप करणार असाल, तारक मंत्राचं अनुष्ठान करणार असाल, खूप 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 स्वामींच्या अशा सेवा आहे ज्या तुम्ही करणार असाल. पण असे काही लोक असतील की ज्यांना खरंच वेळ नाही किंवा मग इतर काही प्रॉब्लेम आहेत की त्यांना त्या सेवा करता येणार नाही आहेत. आता नामस्मरण तर ते आपल्याला करायचंच आहे कुठल्याही परिस्थितीत. आपल्याला प्रकट प्रकट दिनाच्या दिवशी कुठलीही सेवा करायला मिळाली नाही तरी अखंड नामस्मरण आपल्याला दिवसभर करायचं आहे. तोंडाने करा, श्रवण करा, काहीच प्रॉब्लेम नाही. तारक मंत्र आपल्याला ऐकायचं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला स्वतःला करता येणार नाही ना त्या गोष्टी तुम्हाला किमान ऐकायच्या तरी आहेत.
आता मी बऱ्याच जणांना असं पण सांगितलेलं आहे की स्वामी चरित्र सारामृतसुद्धा दिवसभर तुम्ही ऐकलं ना तरी काहीच हरकत नाही. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं लावून द्यायचं आणि ऐकायचं. पण स्वामींची एक अत्यंत प्रिय अशी सेवा आहे की जी स्वामींना खूप प्रिय आहे, म्हणजे ती जर तुम्ही सेवा केली ना प्रकट दिनाच्या दिवशी तर तुम्हाला दुसरे पारायण वगैरे याच्या सेवा करण्याची गरज नाही असं नाही म्हणणार, पण त्या पारायणाचं जेवढं फळ इतर लोकांना किंवा इतर आपल्या स्वामी भक्तांना मिळणार आहे ना तेवढंच फळ तुम्हाला या सेवेने मिळणार आहे. आणि फळ मिळण्यासोबतच तुम्हाला एक आत्मिक समाधानसुद्धा मिळणार आहे आणि आपण काहीतरी चांगलं केलेलं आहे ही भावना तुमच्या मनात रुजली की मग आप अजून आपल्याकडून चांगल्या चांगल्या गोष्टी होत राहतात. तर कुठली आहे ती सेवा? तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगते, सगळ्यात अगोदर प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरातील स्वामींची व्यवस्थित पूजा करायची. तुम्हाला काही म्हणायचं नाही आहे, स्वामींसमोर बसून वेळ नाही आहे, नसेल पूजा करायची, सुतक असेल, मासिक पाळी स्त्रियांच्या बाबतीत असतील किंवा इतरही काही प्रॉब्लेम असतील, तर मग काय करायचं, नसेल पाळी वगैरे नसेल तर मग आपल्याला पूजा करायचीच आहे रोजची. आणि मग आपल्याला एखाद्या आपल्या जवळच्या स्वामी समर्थ मठात केंद्रात जायचं आहे, दत्त मंदिर असेल तर तिथेही जाऊ शकता. तिथे आपल्याला नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तिथे एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ते म्हणजे तिथे आपल्याला कुठल्याही पिवळ्या वस्तूंचं दान करायचं आहे. कुठलीही पिवळी वस्तू असो, कपडे असो, फळं असो, वडापाव असो, केळी, जिलेबी, ज्या काही पिवळ्या वस्तू आहेत त्याचं तुम्हाला दान करायचं आहे. व वस्त्र म्हणजे आता तिथे बरेचसे गरीब लोक बस बसलेले असतात मंदिराच्या तिकडे, तर हे एक पुण्याचं आणि स्वामींना आवडतं काम तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. आणि अजून एक सगळ्यात स्वामींच्या आवडती सेवा ती म्हणजे अन्नदान. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच कुठल्या अशा मंदिरात म्हणा, एखाद्या अनाथालयात म्हणा किंवा एखाद्या वृद्धाश्रमात म्हणा वृद्धाश्रमात म्हणा किंवा कुठेही जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे किमान तुमच्या परिस्थितीनुसार अकराशे रुपयाचं म्हणा, कितीही तुम्ही वडापाव नेऊन देऊ शकता, समोसे देऊ, आपल्या परिस्थितीनुसार. पण तुम्हाला या दिवशी जर कुठलीही सेवा करायला जमणार नसेल तर स्वामींना अत्यंत प्रिय असणारी अन्नदानाची सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. त्यामुळे कितीही दिवसभरात तुम्ही स्वामींची सेवा केली नाही ना किंवा काहीही तुमच्या हातून स्वामींची सेवा घडली नाही तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. कारण अन्नदान, भुकेल्या जीवाला अन्न देणं याच्याहून मोठी कुठलीही सेवा नाही आहे. स्वामींच्या आपल्याला स्वामी सेवेमध्ये हेच सांगण्यात येतं, आपण इतरांविषयी चांगला भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, जे काही स्वामींनी आपल्याला आपल्या गुरूंनी सांगितलेले आहे त्या गोष्टी आपल्या हातून जर चांगल्या घडत गेल्या ना तर आपल्याला कुठल्याही पारायणाची गरज लागत नाही.
खरंच सांगते, जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी दहा एप्रिल रोजी जमेल त्या ठिकाणी जमेल तेवढ्या पैशाने किंवा जमेल तसं तुम्हाला अन्नदान करायचं आहे. ही सगळ्यात मोठी स्वामींची सेवा तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. त्यातून एक आत्मिक चांगलं समाधान तुम्हाला मिळणार आहे, स्वामींची सेवा तुमच्याकडून होणार आहे आणि भुकेलेल्यांना अन्न दिल्यामुळे तो त्यांचे चांगले आशीर्वाद सुद्धा तुम्हाला लाभणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा जुळून येतात तेव्हा आपले चांगले दिवस सुरू व्हायला सुर सुरुवात होते. त्यामुळे कितीही दुःखात अडचणीत असाल तरी स्वामींच्या अशा प्रकारे सेवा, तुम्हाला थोडा पगार असेल, थोड्या जसं तुम्हाला जमेल तसं, अगदी तुम्ही एखाद्या ठिकाणी शंभर समोसे नेऊन द्या, शंभर वडापाव नेऊन द्या, जशी तुमची परिस्थिती असेल तसं तुम्ही अन्नदान केरा करा. डाळ भात नेऊन द्या, काहीच हरकत नाही. मसाले भात न्या. असं मी म्हणत नाही की तुम्हाला पंचपक्वानाचं जेवण द्यायचं आहे, पण कशाही प्रकारे तुम्हाला अन्नदान करायचं आहे आणि ही स्वामी सेवा तुम्हाला नक्कीच पुण्य मिळवून देणारी आहे. श्री स्वामी समर्थ.